नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी 5 मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठी 5चा यंदाच्या आठवड्याचा कॅप्टन म्हणजे सूरज चव्हाण. मित्रांनो, सूरज चव्हाणचं स्वतः रितेश भाऊनं कौतुक केलेलं आहे. सूरजच्या अनेक चाहत्यांनी त्याला सोशल मीडियाद्वारे नवीन कॅप्टन झाल्यानिमित्त शुभेच्छा दिल्या. अशातच शोचा होस्ट रितेश देशमुखने देखील सूरज कॅप्टन झाल्यानिमित्त त्यांचं कौतुक केलं आहे. आजच्या भाऊचा धक्क्यावर रितेश सूरजला असं म्हणतो की अभिनंदन सूरज, खरं तर अभिनंदन कॅप्टन सूरज, शेवटी तुमची इच्छा पूर्ण झाली. यावर सूरज असं म्हणतो की गणपती बाप्पाने माझी इच्छा पूर्ण केली. यानंतर पॅडी मस्करी करत आम्ही काहीच केलं नाही का असं म्हणतात. यावर सूरज असं म्हणतो की असं काही नाही, मी कॅप्टन व्हावं म्हणून माझ्या टीमनेही खूप प्रयत्न केले. यापुढे रितेश सूरजला त्यांच्या कॅप्टन्सीबद्दलच्या भावना विचारतो. यावर सूरज असं म्हणतो की माझ्या टीमने मला खूप पाठिंबा दिला आणि मला ताकद दिली की तू हे करू शकतोस आणि मी ते केलं. यावर रितेश सूरजला धीर देत असं म्हणतो की या आठवड्यात जसं बोलत होतात, खेळत होतात तसंच बोलत राहा आणि काम करत राहा, योग्य त्या गोष्टींवर भूमिका घ्या, कॅप्टन म्हणजे जबाबदारी आहे असं म्हणत रितेश भाऊने सूरज याला पाठिंबा दिला आहे. तर मित्रांनो, आपल्यांना कॅप्टनच्या स्वरूपात सूरज चव्हाण आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.